नमस्कार, मी डॉक्टर Avneesh Gupte सरांचा असिस्टंट आज एका पेशंटसोबत तुमच्यासमोर हजर आहे. पेशंटचं नाव आहे काकासाहेब मचाले. त्यांचं वय वर्ष आहे सत्तेचाळीस. ते तसे प्रॉपरचे उस्मानाबादचे, पण सध्या कामानिमित्त हडपसर या ठिकाणी राहत आहेत. त्यांना गेल्या एक वर्षापासून कमरेच्या मणक्याचा भयंकर त्रास होता. कमरेपासून उजवा पाय त्यांचा पूर्णपणे खालीपर्यंत ठणकत होता, दुखत होता. अक्षरशः ते बसू सुद्धा शकत नव्हते अशा अवस्थेमध्ये होते.
दोन दोन फूट चालू शकत नव्हते.
चालणं तर खूपच लांबची गोष्ट, अक्षरशः दोन फूट चाललं तरी त्यांना बसावं लागायचं, बरोबर?
राईट.
काकासाहेब, ज्यावेळेस तुम्ही आपल्या हॉस्पिटलमध्ये आले होते त्यावेळेस अक्षरशः तुम्ही झोपूनच आले होते.
हो. हो, झोपूनच आलो.
एवढ्या भयंकर वेदना तुम्हाला होत्या.
होत होतं. बसू शकत नव्हतो.
मला एक विचारायचं आहे की तुम्हाला मणक्याच्या ऑपरेशनाच्या अगोदर जो त्रास होता तो तुम्ही वर्षभरापासून जो अंगावरती काढला होता, त्याच्यावरती तुम्ही बाहेर इतर ठिकाणी काही उपचार वगैरे केले होते का?
हो. असेच पेन किलर वगैरे अशाच गोळ्या घेतल्या होत्या.
अच्छा, त्याच्याने तुम्हाला काही फरक पडला?
नाही फरक पडला.
अच्छा, म्हणजे तात्पुरते उपचार करून त्यांना कसलाही फरक पडला नाही. ज्यावेळेस ते आपल्या इथे आले, डॉक्टर Avneesh Gupte सरांनी त्यांना बघितलं तर त्यांच्या एम आर आयमध्ये एल फाय आणि एस वन मधली गादी ती पूर्णपणे बाहेर आली होती. उजव्या पायामध्ये पूर्णपणे त्यांच्या पायाची शीर जी आहे ती पूर्णपणे दबली होती. त्याच्यामुळे ते थोडे सुद्धा चालू शकत नव्हते. वर्षभरापासून दोन फूट सुद्धा चालत नाही म्हणजे तुम्ही विचार करा, त्यांचाच नाही तर त्यांच्या कुटुंबावरती काय घडलं असेल. म्हणजे ह्या वयामध्ये कमवून कुटुंबाचा आधार बनण्याच्या दिवसांमध्ये ते स्वतःच खचून कुटुंबासाठी, म्हणजे त्यांच्याच कुटुंबांना, त्यांच्या मिसेसला किंवा त्यांच्या मुलांना त्यांच्यासाठी वेळ द्यावा लागत होता.
हो.
ते सर्वजण टेन्शनमध्ये होते, बरोबर?
बरोबर.
काय करावं काय नाही, पूर्णपणे माणूस खचून जातो ह्या गोष्टीमुळे. आणि मणक्याच्या ऑपरेशनाची भीती असल्यामुळे योग्य निर्णय लवकर घेता येत नाही, बरोबर?
बरोबर.
पण आपल्या डॉक्टर Avneesh Gupte सरांकडे आपल्या विनायक हॉस्पिटलमध्ये अशाच प्रकारचे हजारो पेशंट तुम्ही यूट्यूबवरती देखील बघता, जे वेदनामुक्त एका तासाभरामध्ये लगेच शस्त्रक्रियेनंतर चालतात. प्लस आपल्या ओपीडीमध्ये आल्यानंतर आपल्या ॲडमिट असलेल्या पेशंटला आपली परवानगी न घेता भेटता आणि त्यांना भेटून स्वतःच्या मनाचा आत्मविश्वास वाढवता की हा सेम माझ्यासारखा त्रास आहे, मी सुद्धा अशाच प्रकारे लवकर बरं होऊ शकतो.
हो.
तशाच प्रकारे निर्णय त्यांनी सुद्धा घेतला. आजच सकाळी तुमचं मणक्याचं ऑपरेशन झालेलं आहे, बरोबर?
हो, आज सकाळी झालं अकरा वाजता.
मला एक सांगा, मणक्याच्या शस्त्रक्रियेनंतर तुम्ही किती वेळात चालले?
एक दोन घंट्यामध्ये चाललो.
ज्यावेळेस तुम्ही चालले त्यावेळेस तुमचा जो पूर्वीचा त्रास होता तो पूर्णपणे गेला होता?
हो. हो, टोटल गेला होता.
मला जरा चालून दाखवता तुम्ही कशा पद्धतीने चालताय?
अरे वा वा, तुम्ही तर अगदी आमच्यासारखं चालताय, अगदी सामान्य माणसांसारखं. हा जर बेल्ट तुमच्या तुम्ही शर्टाच्या आतमधून घातला तर तुम्हाला कोणी म्हणेल का तुम्ही पेशंट आहे म्हणून?
नाही ना.
म्हणजे तुम्ही बघू शकता, ज्या माणसाला दोन फूट सुद्धा चालता येत नव्हतं, अक्षरशः ते झोपून होते आपल्या ओपीडीमध्ये, आत्ता ते अगदी सामान्य माणसांसारखे चालतायत. ह्यांना जर आता बेल्ट त्यांच्या कपड्यांच्या आतमध्ये घातला आणि त्यांना जर बाहेर फिरायला सांगितलं तर ते ओळखू सुद्धा येणार नाही की ते पेशंट आहेत म्हणून.
नाही, बरोबर.
बरोबर?
नाही, ओळखत जाणार.
तुम्ही आनंदी आहात का?
हो, खुश, भरपूर आनंद आहे.
बरं. डॉक्टर Avneesh Gupte सरांनी मणक्याच्या ऑपरेशनाच्या अगोदर तुम्हाला गॅरंटी दिली होती का ऑपरेशनाची?
हो. हो, दिले होते.
त्याप्रमाणे तुम्हाला रिझल्ट आले?
मिळाले.
तुमच्यासारख्याच त्रासाने वेदलेल्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
आ- अवनीश गुप्तेकडे येऊन भेट भेट द्या म्हणून सांगू.
आणि ज्याप्रमाणे आपल्याकडे रिझल्ट आहे, बरोबर?
आहेत, त्याप्रमाणे आपण त्यांना सविस्तर माहिती देऊया.
अच्छा, म्हणजे ते स्वतः बरे झाल्यानंतर ते सुद्धा जनजागृतीचं काम इथून पुढे करणार आहेत. आम्ही असं कधीही म्हणत नाहीये की आमच्याच हॉस्पिटलमध्ये येऊन तुम्ही ऑपरेशन केलं पाहिजे. जिथे तुम्हाला ऑपरेशनाची गॅरंटी भेटते, जिथे तुम्ही तासाभरामध्ये लगेच चालताय, अशा कोणत्याही ठिकाणी तुम्ही मणक्याची शस्त्रक्रिया करू शकता. परंतु शस्त्रक्रियेच्या अभावी शिर दबून दबून घासून घासून पॅरालिसिसच्या स्टेजपर्यंत कुणीही जाऊ नये, हा आमचा एक संदेश आहे.
उद्देश.
आणि आमचं महाराष्ट्र मिशन आहे की मणक्याच्या आजारामुळे कोणताही पेशंट झोपून जाऊ नये, त्याला प्रत्येकाला योग्य ट्रीटमेंट घेता आली पाहिजे, त्याच्या मनातली भीती जी आहे ती कमी झाली पाहिजे.
दूर झाले पाहिजे.
हा, तर ह्याच उद्देशाने आपण एवढे सर्व व्हिडिओ शूट करतो. आणि अशाच प्रकारचे अजून व्हिडिओ यूट्यूबवरती सुद्धा पाहण्यासाठी डॉक्टर Avneesh Gupte तुम्ही यूट्यूबवरती टाईप करा आणि असेच व्हिडिओ ज्यांना कोणाला मणक्याचे त्रास आहेत, ज्यांच्या तुमच्या आजूबाजूभोवती जेवढे लोक आहेत त्यांच्यामध्ये तुम्ही त्यांना पसरवून द्या. त्यांना व्हिडिओंना फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. अं, आता आजच त्यांचं मणक्याचं ऑपरेशन झालेलं आहे. आजच ते आपल्याला पायऱ्यासुद्धा चढउतार करून दाखवणार आहेत आणि गाडीसुद्धा चालवणार आहेत, जेणेकरून ते जर इथे चालवू शकतायत तर घरीसुद्धा चालवू शकतात. हा आत्मविश्वास ते आजच घेऊन जाणार आहेत.
बरं, बरोबर.
चला, धन्यवाद. आजच मणक्याचं ऑपरेशन करून बाहेर आलेले आहेत आणि आजच पायऱ्या चढउतार करतायत, तेही कोणत्याही विना त्रासामुळे.
आजच ऑपरेशन करून तुम्ही गाडी पण सुद्धा चालवताय, कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटते ना.
पहिल्याचा जो पूर्वीचा त्रास होता तो गेला तुमचा पूर्णपणे?
हो, गेला.
आता तुम्ही एवढी गाडी चालवली, तुम्हाला स्पीड ब्रेकरसुद्धा आला, त्याच्याने काय त्रास जाणवला तुम्हाला?
नाही ना.
तुम्हाला ओ पी डीमध्ये आले त्यावेळेस साधं बसताही येत नव्हतं, तुम्ही झोपलेच होते अक्षरशः, एवढ्या प्रचंड वेदना तुम्हाला होत्या, त्या पूर्णपणे गेलेल्या आहेत.
नाही ना. हो, रडत होतो. हो. गेले, टोटल गेले.
तुम्ही खुश आहात?
हो.
ओके, चालेल.